नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे व्हॅलेंटाईन डे, अर्थातच 14 February. तर मंडळी, 14 February म्हणजे प्रेमाचा वर्षाव, चॉकलेट, गुलाब, गिफ्ट्स आणि सगळ्या सोशल मीडियावर आपण जर बघतो तर सगळीकडे फक्त प्रेमाचा वर्षाव होत असतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा व्हॅलेंटाईन डे साजरा का करतात आणि हा सण खरंच प्रेमासाठी आहे का? तर मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम व्यक्त करण्याची परंपरा, पद्धत ही वेगळी आहे. आपल्या संस्कृतीमध्ये आणि पाश्चात्य संस्कृतीमध्ये फरक आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की व्हॅलेंटाईन डे मागची खरी कथा आणि भारतीय संस्कृतीमधला premacha khara arth. तर आता सुरुवातीला बघूया की व्हॅलेंटाईन डेचा इतिहास काय आहे. तर मंडळी, व्हॅलेंटाईन डेची सुरुवात ही रोमन साम्राज्यामधून झाली असं म्हणतात. त्या काळामध्ये क्लॉडियस दुसरा या नावाचा राजा होता. त्याला नेहमी वाटत असे की अविवाहित पुरुष हे चांगले सैनिक बनू शकतात आणि म्हणूनच त्याने विवाहावरती बंदी घातली. आणि तुम्हाला माहिती आहे की विवाहावर बंदी घातल्यानंतर काय घटना घडू शकतात. परंतु त्या काळामध्ये व्हॅलेंटाईन नावाचा दुसरा एक संत होता आणि या व्हॅलेंटाईन नावाच्या पादरीने गुपचूप पद्धतीने विवाह लावून देण्याचं सुरू केलं. आणि जेव्हा राजाला कळलं की हा गुपचूप विवाह लावून देतो, त्यावेळेला राजाने त्याला तुरुंगामध्ये टाकलं आणि त्याला तुरुंगात टाकल्यानंतर 14 February रोजी त्याला मृत्यूदंड देण्यात आला. आणि तेव्हापासून 14 February हा प्रेमाचा, त्यागाचं प्रतीक म्हणून हा दिवस मानला जातो. आता व्हॅलेंटाईन डे कसा बदलला? सुरुवातीला हा दिवस धार्मिक किंवा स्मरणार्थ दिवस म्हणून मानला जायचा आणि त्यानंतर हळूहळू तो प्रेम करण्याचा दिवस बनत गेला. आणि आज जर बघितलं तर आजच्या काळामध्ये तो एक मोठा व्यवसाय सुद्धा बनलेला आहे, म्हणजे व्यावसायिक सण बनलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण प्रेमापेक्षा मार्केटिंगच जास्त दिसते असं अनेकांचं मत आहे. आता त्यानंतर बघूया की भारतीय संस्कृती किंवा भारतीय परंपरेमध्ये काय आहे. आता व्हॅलेंटाईन डे मधलं प्रेम आपल्याला दिसतं, मग भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम नाहीये का? भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम हे फार खोल आणि अतिशय पवित्र मानलं जातं. शिव पार्वती, राम सीता यांचं नातं, आपले ग्रंथ जरी बघितले तर त्या ग्रंथांमध्ये प्रेम हे त्यागाचं प्रतीक मानलेलं आहे. ते काही फक्त आकर्षण म्हणून नाही, त्याग, समर्पण, संयम आणि जबाबदारी या गोष्टींचा संबंध आहे. आता यामधील फरक नेमका काय आहे? व्हॅलेंटाईन डेमध्ये प्रेम व्यक्त करण्यासाठी 14 February सारखा ठराविक दिवस आहे. भारतीय संस्कृती काय सांगते तर प्रेम रोज करावे. प्रेमाला असं काही बंधन नाहीये, प्रेम कधीही करू शकतो किंवा प्रेम हे रोज असावे, प्रेम हा आपला आयुष्यातला महत्त्वाचा भाग असावा. असे प्रेमाशी जोडलेले अनेक सण आहेत. आपल्या संस्कृतीमध्ये प्रेम म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असं नाही, तर आईवडिलांचं प्रेम, मित्र, गुरु, समाज यांच्याबद्दलची भावना देखील आहे. आता व्हॅलेंटाईन डे साजरा करणं योग्य की अयोग्य? तर मंडळी, जर कोणी प्रेम व्यक्त करण्यासाठी एखादा दिवस साजरा करत असेल, आदर आणि जबाबदारीने साजरा करत असेल, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचं गालबोट, पाश्चात्य संस्कृतीचा जो काय हैदोस त्यामध्ये नसेल तर मला असं वाटतं असा एखादा दिवस साजरा केलाही जबाबदारीने तर त्याला काही हरकत नसावी. परंतु आपण अंधानुकरण करणं सोडलं पाहिजे. आपली भारतीय संस्कृती काय सांगते का कोणताही सण उत्सव साजरा करा, परंतु आपली ओळख मात्र विसरू नका. तर आता प्रेमाचा अर्थ म्हणजे काय, फक्त I love you म्हटलं किंवा कोणाला प्रपोज केलं किंवा एखादा दिवस साजरा केला किंवा त्या दिवशी भेटलं, गोडी गुलाबीनं राहिलं म्हणजेच तो प्रेमाचा दिवस किंवा तेच तेवढंच प्रेम असतं का? तर प्रेम म्हणजे समजून घेणं, संकटामध्ये साथ देणं, आयुष्यभर साथ निभावणं किंवा आयुष्यभर जोडीदाराला सांभाळणं. आणि जर तुमचं प्रेम फक्त एका दिवसापुरतं असेल तर ते खरं प्रेम असेल का, याचाही विचार करा. कारण खरं प्रेम जे असतं ना मंडळी, ते रोज सिद्ध करावं लागतं. तर मंडळी, व्हॅलेंटाईन डे हा फक्त एक दिवस आहे, परंतु भारतीय संस्कृतीमध्ये प्रेमाला फार महत्त्वाचं स्थान आहे. कारण प्रेमाला आपण जीवनाचा आधार बनवलेला आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी 14 फेब्रुवारीला अवश्य प्रेम व्यक्त करा, परंतु हे प्रेम मात्र आयुष्यभर सांभाळा. म्हणजे वर्षाचे 364 दिवस तरी ते जपलं पाहिजे. कारण प्रेम ही फॅशन नाही, तर ती एक भावना आहे, तसेच ती एक जबाबदारीसुद्धा आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की व्हॅलेंटाईन डे कसा साजरा केला जातो, व्हॅलेंटाईन डेची सुरुवात कशी झाली, त्याच्या मागचा इतिहास काय होता तो आपण बघितला. कारण त्या काळातली गोष्ट, आत्ताच्या काळातली गोष्ट, पाश्चात्य संस्कृतीमधलं प्रेम, आपलं प्रेम, आपल्या संस्कृतीमध्ये जे सण उत्सव, ज्या काही प्रेमाबाबतीतल्या गोष्टी आहेत त्या जबाबदारीच्या आहे, त्या एकमेकाशी जोडलेल्या आहे, नात्याची गुंफण आहे. 14 February साजरा करायला कोणाचा विरोध नाही, त्या दिवशी प्रेम जरूर व्यक्त करा, परंतु प्रेम आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये असलं पाहिजे. प्रेम ही भावना आहे, जबाबदारी आहे, ती जपली पाहिजे. त्याचा फक्त कुठंतरी व्यवहार करून किंवा त्याला कुठलं तरी मार्केटिंगचं स्वरूप देऊन किंवा एका दिवसासाठी I love you होणं किंवा वेडेचाळे करणं ह्या गोष्टी खरोखर योग्य आहे का? तर मंडळी, हा होता व्हॅलेंटाईन डे निमित्ताचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.